TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. येथून पुढे मुलगा असो किंवा मुलगी, आधी आईचे नाव येणार आणि नंतर वडिलांचं नाव येणार आहे, असा महत्त्वाचा निर्णय घेतल्याची माहिती महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिली आहे. बारामतीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्ता मेळाव्यात उपस्थितांना मार्गदर्शन करताना अजितदादा पवार म्हणाले, राज्याच्या महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी चौथ्या महिला धोरणाची माहिती अजितदादा पवार यांनी मेळाव्यात दिली. यावेळी पवार यांनी सांगितले की पूर्वी अजित अनंतराव पवार असे नाव दिले जायचे. मूल जन्माला आल्यानंतर मुलाचे नाव, वडिलांचे नाव आणि आडनाव असे असायचे, पण आता नवीन निर्णय घेतला आहे. येथून पुढे मुलगा असो की मुलगी, आधी मुलाचे नाव, नंतर आईचे नाव, नंतर आडनाव असणार आहे. शेवटी महिला देखील समाजातील महत्त्वाचा घटक आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.